महाराष्ट्रात दोन हजार बावीसला शिवसेनेचं ऐतिहासिक बंड झालं, त्यानंतर महायुती सत्तेत आली. आता पुन्हा एका वर्षांनी राष्ट्रवादीत बंड झालं आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे आता महाराष्ट्रात सत्तेवर आहेत. असं असताना या मोठ्या बंडाचा परिणाम यंदाच्या झालेल्या Lok Sabha निवडणुकीवर होणार आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. असं असताना एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत चाळीस आमदारांनी तेरा खासदार होते. शिंदेंसोबत गेलेल्यांना काहींना मंत्रिपदं देखील मिळाली आणि काही खासदारांबद्दल बोलायला झाल्यास आपली खासदारकी कायम राहील किंवा जे आजी माजी खासदार होते त्यांना पुन्हा निवडणूक लढवण्यास मिळेल असा त्यांचा विचार होता. मात्र आता शिंदेंसोबत गेलेले काही आमदार आणि काही खासदार पश्चातापात असल्याचं पाहायला मिळते आणि या पश्चातापाचं प्रायश्चित करण्यासाठी ते शिंदे गटातून उडी मारत पुन्हा ठाकरे गटात जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. असं असताना ठाकरे गट त्यांना स्वीकार करेल का? असे कोणते तीन खासदार आहेत जे महायुतीत शिंदे गटात नाराज आहेत आणि ते शिंदे गटातून उडी मारून ठाकरे गटात जाऊ शकतात किंवा शिंदे गटातून बाहेर पडू शकतात, हे सगळंच KASMADE अपडेटच्या माध्यमातून जाणून घेऊयात. वीस मेला Lok Sabha निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडला आणि महाराष्ट्रातील निवडणुका संपुष्टात आल्या. चार जूनला महाराष्ट्रात ऐतिहासिक निकाल लागणार आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण अनेक ठिकाणी चुरशीची लढत यंदा पाहायला मिळाली. या लढतीत मात्र महायुतीकडून अनेक जणांचे पत्ते कट होत आहेत आणि काही जणांना योग्य वागणूक देखील मिळत नसल्याची तक्रार आहे. ते सध्या महायुतीत आणि शिंदे गटात नाराज आहेत. त्यातीलच तीन खासदार कोणते आहेत, ते नाराज आहेत आणि त्यांना पश्चाताप का होतोय याबद्दल बोलूयात. यातील पहिले खासदार आहेत ते म्हणजे भावना गवळी. आता बघा, यवतमाळ वाशिम लोकसभेची निवडणूक पार पडली. यवतमाळ वाशिममधून हिंगोलीचे खासदार यांच्या पत्नी ज्या राजश्री पाटील आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली. खरं तर सुरुवातीला हिंगोलीमधून हेमंत पाटील यांचं नाव जाहीर झालं होतं, पण ते काही कारणास्तव रद्द करण्यात आलं आणि त्यांची मनधरणी करण्यासाठी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली. आता यामुळं भावना गवळी या नाराज आहेत, कारण भावना गवळी या यवतमाळ वाशिमच्या विद्यमान खासदार आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी गेली चार टर्म खासदारकी भूषवली आहे. यवतमाळ वाशिमच्या त्या वीस वर्ष खासदार राहिल्यात. त्यांच्या वडिलांपासूनच गवळी घराण्याचं वर्चस्व यवतमाळ वाशिममध्ये दिसून येतं. असं असून देखील त्यांना तिकीट देण्यात आलं नाही. सुरुवातीला भावना गवळी यांचा पत्ता कट करत संजय राठोड यांना तिकीट दिलं जाईल असं सांगितलं जात होतं, पण नंतर राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. असं असलं तरी अनेकदा आपली खासदारकी टिकवण्यासाठी भावना गवळी यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याचं देखील पाहायला मिळालं, पण अखेर त्यांना ही उमेदवारी मिळालीच नाही. त्यांनी ही नाराजी उघड उघड राजश्री पाटील यांच्या प्रचारात देखील बोलून दाखवली आहे. त्यामुळे आता त्या शिंदे गटातून ठाकरे गटात जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
पुढचं नाव आहे ते म्हणजे गजानन कीर्तिकर यांचं. ते शिंदे गटात सामील होणारे शेवटचे खासदार होते. ते सध्याचे वायव्य मुंबईचे विद्यमान खासदार आहेत. असं असलं तरी यंदाच्या Lok Sabha निवडणुकीत त्यांना निवडणूक लढवायची होती, मात्र ठाकरेंनी इथं खेळी केली आणि गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर हे ठाकरेंसोबतच राहिले आणि त्यांना इथून ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे मुलाच्या विरोधात आपण निवडणूक लढवणार नाही असं सांगत त्यांनी या उमेदवारीतून माघार घेतली. त्यामुळे झालं काय तर शिंदे गटाला उमेदवारासाठी चाचपणी करावी लागली. अशातच ठाकरेंचे अत्यंत जवळचे मानले जाणाऱ्या रवींद्र वायकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला आणि इथून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली. असं असलं तरी निवडणूक जेव्हा पार पडत होती तेव्हा गजानन कीर्तिकर यांनी आमच्या या निर्णयामुळे, अर्थात शिंदे गटातील जो उमेदवार आहे त्याचा प्रचार करण्यामुळे किंवा शिंदे गटात गेल्यामुळं मी कुटुंबात एकटा पडलोय अशी जी नाराजी होती ती व्यक्त केली होती. त्यांच्या या विधानामुळं महायुतीत बराच गोंधळ झाला होता, आरोप प्रत्यारोप झाले होते. गजानन कीर्तिकर यांनी छुप्या पद्धतीने अमोल कीर्तिकरांना पाठिंबा दिला असू शकतो अशी शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळं जर गजानन कीर्तिकर यांनी अमोल कीर्तिकरांना पाठिंबा दिला असेल तर अमोल कीर्तिकर यांचा विजय निश्चित आहे. असं असलं तरी महायुतीत यावरून जे आरोप प्रत्यारोप झाला, जो गदारोळ झाला, याशिवाय गजानन कीर्तिकर यांची हकलपट्टी शिंदे गटातून करावी अशी देखील मागणी झाली होती आणि या सगळ्यामुळेच गजानन कीर्तिकर हे आपल्या मुलासाठी, आपल्या मुलाला साथ देण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे गटात जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. तिसरे माजी खासदार आहेत ते म्हणजे अमरावतीचे आनंदराव अडसूळ. आता शिंदे गटात बंड झाल्यानंतर आनंदराव अडसूळ यांनी अमरावतीतून आपल्याला किंवा आपल्या मुलाला खासदारकीची उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा ठेवून त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. मात्र असं झालं नाही, कारण महायुतीत भाजपने अमरावतीवर दावा सांगितला. नवनीत राणा यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांना तिथून उमेदवारी दिली. आता नवनीत राणा यांनी आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. ही सल त्यांच्या मनात कायम आहे, त्यामुळे त्यांनी उघड उघड नाराजी देखील दाखवली होती. ते बंड करणार होते आणि अपक्ष लढणार होते, पण वेळी शिंदेंनी त्यांची समजूत घातली. असं असलं तरी त्यांनी नवनीत राणा यांचा प्रचार केल्याचं तरी काही पाहायला मिळालं नाही. त्यामुळे आता ते म्हणजेच आनंदराव अडसूळ हे शिंदे गटातून ठाकरे गटात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. याचे कारण म्हणजे त्यांच्या मुलाला देखील आमदारकीचं तिकीट मिळू शकतं, शिवाय अडसूळ यांना देखील आमदारकी मिळू शकते. या आशेनं ठाकरे गटात ते जाऊ शकतात अशी शक्यता आहे. आता हे तीन आमदार ठाकरे गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली असली तरी ठाकरे गटातील नेते किंवा उद्धव ठाकरे त्यांचा खरंच प्रवेश करून घेतील का? आता जे हे जे खासदार आहेत ते आपली जी राहिलेली उमेदवारी आहे किंवा आमदारकीसाठी किंवा आपलं जे वर्चस्व आहे ते टिकवण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे गटात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. असं असलं तरी या बंडखोरांना ठाकरे, उद्धव ठाकरे त्यांच्या गटात घेतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. किंवा हे जर खासदार जे नाराज झालेत, आजी माजी खासदार किंवा जे उमेदवार आहेत, जे नेते आहेत, ते जा जे नाराज झालेत ते शिंदे गटातून बाहेर पडतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी KASMADE अपडेटच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.